शेतकरी कामगार पक्षाला आणि महाविकास आघाडीत खिंडार. ज्येष्ठ नेते जे.एम. म्हात्रे 7 मे रोजी भाजपात प्रवेश घेणार, अनेक माजी पदाधिकारी सोबत. उरण शेकाप आणि महाविकास आघाडीवर नाराज असलेले जे.एम. म्हात्रे आता भाजपमध्ये जाण्याचा अधिकृत निर्णय घेतलेला असून 7 मे रोजी उलवे नोड येथे होणाऱ्या कार्यक्रमात ते पक्षप्रवेश करणार आहेत. यावेळी माजी मंत्री व भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रविंद्रचव्हाण यांच्या उपस्थितीत म्हात्रे आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपात प्रवेश करतील. या पक्षप्रवेशाआधी म्हात्रे यांनी लोकनेते माननीय रामशेठ ठाकूर यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि त्यांच्याकडून हिरवा कंदील मिळाल्यावर हा निर्णय घेतल्याचे समजते. या पक्षप्रवेश सोहळ्यात जे.एम. म्हात्रेंबरोबर अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्तेही भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत.
मी पक्षप्रवेशाला जात असताना माझ्यासोबत पनवेल, उरण आणि खालापूरची, विशेषतः महानगरपालिका, नगरपालिका यांचे जे सध्या असलेले नगरसेवक ते तुम्हाला दिसतीलच. त्याच्यासोबत जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आपल्यासोबत दिसतील, माझ्यासोबत दिसतील, पंचायत समितीचे सदस्य दिसतील, सरपंच दिसतील, अनेक ग्रामपंचायत सदस्य दिसतील, विविध संस्थांचे पदाधिकारी अध्यक्षसुद्धा आपल्याला दिसतील आणि माझ्यासोबत जे असतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी ती सुद्धा त्या दिवशी आपल्याला पक्षप्रवेशाच्या वेळी दिसतील. ते आज मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते रामशेठ ज्या दिवशी आम्हाला हे करतील, संध्याकाळी कळवणार आहेत का कोण येतील किंवा काय कसं आहे त्यावेळी हे करतील. कारण मी आज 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 तुम्हाला आकड्यात मी सांगू शकत नाही, तुम्हाला ते दिसणार आहेत. त्या दिवशी आम्ही तुम्हाला तो कागदच देऊ समोर सर्व मंडळीला किती आकडे. एक गोष्ट आपल्याला सांगतो, निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाहामागं जाण्याचा हेतू एकच आहे का जनतेची कामं होणं फार गरजेचं आहे. का शेवटी जनता मोठी आहे. जे म्हात्रे एकटा काय मोठा नाही, त्याच्या स्वार्थाकरता जात नाही, पण जनतेच्या प्रश्नांकरता आम्हाला हा पक्ष प्रवेश करावा लागतो. बघा, मला खरोखर मी 29 तारखेला ज्या दिवशी याच्यातून बाहेर पडलो आपल्या महाविकास आघाडीतून, त्याच्यानंतर माझी मनधरणी करण्याकरता फक्त एवढंच सांगत होते की आपण मंडळी थांबावा, आणखी आपण विचार करू. पण त्याच याच्यामध्ये 2-2.5 तास मीटिंग चालल्यानंतर लोकांनी जे जे प्रश्न विचारले ते मी त्यांना त्याचं उत्तर दिल्यानंतर ते सुद्धा भावुक झालते की माझ्यावर काहीतरी अन्याय होतो. त्या पद्धतीने मी त्या दिवशी जाहीर केलं का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. आणि मला दुःख हेच होतो का मी 47 वर्ष शेका पक्षाने मला भरपूर मान सन्मान दिला, पनवेल या नगरपालिकेचा डायरेक्ट नगराध्यक्ष 74 साली पाटील साहेब झाले होते, त्याच्या दिबा पाटील, त्याच्यानंतर मी 2000 साली झालो. एवढा मोठा मला मान दिला होता. सिडकोचा डायरेक्टरसुद्धा त्याच वेळी मला दिला होता. हे पक्षाने मला भरपूर दिला आहे, जनतेने भरभरून प्रेम दिला आहे. याच्यापेक्षा ते जाताना दुःख होतं, पण शेवटी कुठंतरी जसं आता विचारलं मला आपल्या पत्रकारांनी का तुमचा मान सन्मान जो झाला नाही, अपमान झाला. अपमानाचा विषयच असा आहे का आम्ही सध्या ज्या पार्टी ऑफिसमध्ये बसत होतो ती बिल्डिंग डेव्हलपमेंटला गेल्यानंतर त्या बिल्डिंगचा काम पूर्ण झाला. मग त्याचा आपण 30 तारखेला हे ठेवला होता उद्घाटन नवीन ऑफिसचा. त्यावेळी मला कोणीही सकाळी फोन केला नाही नेहमीच्या पद्धतीप्रमाणे, पण मी जसा जाहीर केला 29 तारखेला का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, आमच्या नेते मंडळींनी सांगितलं का आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत. आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसचा उद्घाटन होता, त्या ऑफिसमध्ये मला बोलवला सुद्धा नाही. तरी पण मी माझा प्रेम म्हणून दुपारी 1:30 वाजता ऑफिसला गेलो. मी तिथं गणेशाच्या पूजनाला नमन केलं आणि मी तसाच बाहेर आलो. इथली परिस्थिती बघितली, पनवेल उरणचे दोन्ही आमदार भाजपचे आहेत आणि शिंदे साहेबांचा सुद्धा आम्हाला बोलवत होते, अजितदादांचं सुद्धा, तटकरे साहेब सुद्धा यांची सुद्धा बोलवण्याचंही होतं. पण इथं एकमेव असं आहे का हे दोन पक्षांचे दोन्ही आमदार, म्हणजे BJPचे दोन्ही आमदार उरण पनवेलला असल्यामुळं शेवटी हा आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. कारण शेवटी जनतेची कामं सत्तेमधूनच होतात, ते सुद्धा सत्तेत आहेत. पण इथं मला शेवटी कुठे गेलो तरी इथून मला BJP सोबत गेल्याशिवाय पर्याय नव्हता.
7 तारखेला 7 मे रोजी संध्याकाळी 5 वाजता भाजपमध्ये सन्माननीय जे.एम. म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी, म्हणजे नगरसेवक असतील, त्याच्यात सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, नंतर अजून जिल्हा परिषद मेंबर असतील किंवा पंचायत समिती मेंबर असतील, हे सगळे आजी माजी सगळे पदाधिकारी, पक्षाचे पदाधिकारी, विविध अजून पक्षाचे पदाधिकारी हे देखील बाबांसोबत प्रवेश करणार. भाजपमध्ये आज तुम्ही बघितलं, कालच पत्रकार परिषद घेतली बाबांनी, त्यावेळी आम्ही कोणी नव्हतो. बाबांनी मन मोकळ्या त्यांच्याशी गप्पा मारल्या 1.5 तास आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारेन आणि डिसिजन तुम्हाला उद्या सांगेन. तो आजचा दिवस कार्यकर्त्यांची चर्चा केली. 1-2 सोडले तर म्हणजे 99% लोक हे भाजपचंच नाव घेत होतं आणि त्याच्यामुळे बाबांनी सांगितलं की जे आहे की बाबा आपण कार्यकर्त्यांसाठी चाललो आहे, उद्या काय आता माझी निवडणूक उद्या नाही आहे, तर जे आपल्यावर विश्वास ठेवून येणार आहेत किंवा जे कार्यकर्ते टिकवण्याची जी आमची सिस्टम होती त्या कार्यकर्त्यांना टिकवण्यासाठी हा निर्णय बाबांनी घेतला. ॲक्च्युली तिथेच उतरती कळा लागली. सन्माननीय जयंत पाटील साहेब यांची निवडणूक विधान परिषदेची लागली त्यावेळी जे तुम्ही बघाल, जर तिथे शिवसेनेने सीट दिली नसती तर ही नक्कीच बिनविरोध सीट झाली असती आणि अजिबात कसलीच काही चर्चा झाली नसती. त्याच्यानंतर ते होऊनसुद्धा पुन्हा एकदा शेका पक्षाला डिवचलं. ते म्हणजे विधानसभेत आमच्या ज्या सीट 288मध्ये 6 सीट, त्याच्यात 5 ठिकाणी शिवसेनेने आपले उमेदवार उभे केले. मग महाविकास आघाडीत एकीकडे सांगतायत शेका पक्ष रायगडमध्ये मोठा भाऊ आणि तिथेच तुम्ही उमेदवार देताय, तर मला वाटतं हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि त्या चुकीच्या निर्णयामुळे आज जी पक्षावर वेळ आली किंवा पक्षाच्या नेत्यांवर वेळ आली हे इथे दिसून येतं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं हा निर्णय घेतला.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.